सुकळी येथे तीन दिवसीय भव्य बोद्ध धम्म परिषद एक ऐतिहासिक संवाद. सुकळी येथील ऐतिहासिक बौद्ध धम्म परिषद आज सकाळी जोरदार उत्साहात सुरू झाली. तीन दिवस चालणारी ही भव्य परिषद बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञान, त्यांच्या आंतरराष्ट्रीय प्रभाव आणि समाजातील त्यांच्या महत्त्वावर प्रकाश टाकणारी आहे. आजच्या उद्घाटन समारंभात देशभरातील प्रतिष्ठित बौद्ध तज्ज्ञ, धर्मोपदेशक आणि भिक्षूंच्या उपस्थितीत धार्मिक वातावरण साकारले. धम्मांच्या जोडगोडीला आणि त्यांच्या जीवनदृष्टीला सर्वांना समजावून सांगण्यासाठी विविध सत्रे आयोजित केली आहेत. या परिषदेचे मुख्य आकर्षण म्हणजे बुद्धांच्या शिकवणीवर आधारित विविध कार्यशाळा, प्रबोधन सत्रे आणि आध्यात्मिक चर्चासत्रे, ज्यात प्रत्येक सत्रातील वक्ते विशेष माहिती आणि ज्ञान देणार आहेत. आयोजकांनी ही परिषद फक्त बौद्ध धर्माच्या अनुयायांसाठीच नाही तर सर्व पिढ्यांसाठी एक अद्वितीय संधी असल्याचे सांगितले. या दरम्यान धर्मप्रेमी आणि साधकांना जगभरातील बौद्ध तत्त्वज्ञानाचा गहन अभ्यास आणि शोध घेता येईल. तसेच परिषदेतील विचारमंथा मंथनातून समाजातील समतेचे आणि शांतीचे संदेश सर्वांपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. हा धार्मिक महोत्सव तीस नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार असून यामध्ये सुकळीवरील वरील बौद्ध स्थळांची पाहणी आणि ध्यान संभा साधनेचा अनुभवही दिला जाईल. सुकळीतील बौद्ध धम्म परिषद एक ऐतिहासिक आणि अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे, अशी अपेक्षा आयोजकांनी के व्यक्त केली आहे. या बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन सुकळी येथील सिद्धार्थ नवयुवक मंडळ तसेच प्रज्ञा महिला मंडळ लुंबिनी नगर सुकळी यांच्याकडून करण्यात आली होती. News reporter Sandeep Jadhav.
माझे त्या.